नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. सर्वात आधी तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता नवरात्र आहे आणि आपल्या घरामध्ये आपण साफसफाई करतो, कारण आई येणार आहे म्हणजे आपले घर स्वच्छ असायला पाहिजे. आणि आईचं जे उपासना आहे, जे नवरात्र आहे, जी सेवा आहे, थोडं कडक पद्धतीनं आहे. ते कडक म्हणजे इकडे थोडंसं पावित्र्यताच जास्त आपल्याला लक्ष द्यायचं आहे, कारण शिवाशिवी विटाळ हे सगळं असं काही जमत नाही आईला आणि करायलाही नाही पाहिजे आपण. आणि आपण मनोभावे आपल्या घरात भक्ती पूजा आईची करायची आहे. तर सर्वात आधी तुम्ही जर ह्या वस्तू तुमच्या घरामध्ये ठेवलेल्या आहे तर आजच्या आज ह्या वस्तू काढून ठेवा. जर हे व्हिडिओ नंतरही तुम्ही केव्हाही बघितला असाल असं तर ह्या वस्तू आपल्या घरामध्ये कधीच असायला पाहिजे, तरीही आपण ठेवत जातो ठेवत जातो आणि आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. पण वर्षभराचं जे काही तुमचे घरामध्ये ह्या वस्तू पडलेल्या आहेत ते तुरंत लगेच्या लगे काढून बाहेर फेका, नाहीतर आई बरोबर प्रसन्न नाही होणार आहे, ते उलट नाराज होणार आहे. तर काय आपल्याला घरातून काढायचं आहे ते बघूया ह्या व्हिडिओमध्ये. तर आपण आपली घरातली साफसफाई करतो, पण बायांची अशी घाण सवय असते ना की नाही बाबा हे पुढे कामाला येणार आहे, नाही हे कामाला येणार आहे, म्हणून आपण छोट्या छोट्या गोष्टी, प्रत्येक जे गोष्टी आहेत छोट्या छोट्या ते सांभाळून ठेवतो, जपून ठेवतो, जे की आपल्याला कामामध्ये नाही येणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा की भरपूर जसे चपले आहेत, तुटलेले चपले आहेत, गुरुमाऊली स्वतः एवढ्या सगळ्या गोष्टी सांगतात की ह्या वस्तू आपल्याला घरात आपल्या नाही ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये ती दरिद्रता निर्माण करते, निगेटिव्हिटी जी आहे, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये त्याच्याने प्रवेश करतो, ज्यामुळे काय होतं की आपण खूप मेहनत करून पण आपल्या घरात चांगलं वातावरण नसतो. तो एक असतो ना, जे जेवढं आपण करतो त्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट मिळत नाही. आपल्या घरामध्ये सारखं भांडण वगैरे तंटा चालू असतात, दरिद्रता, अलक्ष्मी तिकडे निवास केलेली असते, प्रगती होत नाही, काही नाही. तर का? कारण की अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण खूप जास्त कंजूसीपणा करतो. काय तर ते सुद्धा बाया जपून ठेवतात, कुठे ना कुठे ठेवलेले असतात गोष्टी. मग काय असतं की आपल्या घरामध्ये तुटके फुटके जे काही भांडे आहेत ते आपल्या घरात नसायला पाहिजे, अजिबात ते ठेवू नका. आता थोडंफार जर झालेलं आहे तर तुम्ही कुठेतरी बाहेर त्याला यूज करत असाल तर ठीक आहे, पण घरात त्या वस्तू अजिबात नसायला पाहिजे. तुटके भांडे, फुटलेले भांडे असतात आपल्याले, गळलेले भांडे असतात, फुटलेले असतात, वाटी चिरलेली असते तरीसुद्धा आपण वापरत जातो, त्याच्यामध्ये जेवण करत असतो. तर त्या गोष्टी अजिबात नाही करायला पाहिजे. मध्ये काय होतो, देवीचा कोप होतो, त्याच्याने लक्ष्मी प्रसन्न राहत नाही. त्यामुळे ह्या वस्तू आपल्याला आपल्या घरात ठेवणे चांगले नाही आहे. जसे चपलं आहे, जसे खूप आहे, तीन आहेत, तीन तीन चार चार जोडी भरलेले आहेत घरामध्ये, तुटले आले आहे तरी पण त्याला शिवून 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 घालणार आहे, अजून तुटलं तरी त्याला तसंच वापरत जातील ते, किंवा तसंच ठेवतील की कधीतरी कामाला येणार, तर असं कामाला येत नाही. आणि ते फाटलेले चपलं तर अजिबात ठेवायचं नाही आहे. फाटलेले तुटलेले चपलं, फाटलेले किंवा तुटलेले चपले जे आहे ते अजिबात ठेवायचं नाही आहे. फाटलेले कपडे आहेत, खूप सगळं पूर्ण वापर झाला तरी पण ते ठेवलेलं असतात की नाही ह्यांना देणार, त्यांना देणार, असं करणार, तसं करणार, मावशीला देणार, आजीला देणार, ते हे शिवणार, ते शिवणार. त्यासाठी आपण कोंबून कोंबून घरची साफसफाई म्हणजे काय आहे की घरची जेव्हा आपण साफसफाई करतो तेव्हा आपल्याला जे कामाची नाही आहे ते सगळ्या वस्तू आपण घराच्या बाहेर फेकून द्यायचं आहे, त्याला साफसफाई म्हणतो. पण आपण काय करतो की भांडे बुंडे आहे त्याला स्वच्छ धुतो, करतो, घासतो, पुसतो आणि त्यानंतर परत ते जे तुटके बिटके आहे परत नेऊन तिकडेच कोंबतो. तर त्याला साफसफाई म्हणणार नाही, ते फक्त धूळ झटकणं झालं. साफसफाई म्हणजे जे बिना कामाचे आहे ते आपण नंतर काढू किंवा लक्षात येत नाही, नंतर बघू म्हणून ठेवलेले असतात, ते सगळं फेकून देणं, बिना कामाची असलेल्या वस्तू, त्याला साफसफाई म्हणून म्हणली जाते. तर जसे चपले झाले, कपडे झाले, भांड्या झाले किंवा तुमच्या घरामध्ये कुठे भिंतीला तडा वगैरे गेलेले आहे, भिंत असं नाही का भिंतीमध्ये तडा गेलेले असतात, मग ते भिंत तशीच दिसलेली असते, मग तो एक निगेटिव्ह साईन असतो आपल्या घरामध्ये, तर त्याला भरून घ्या, थोडंसं व्हाईट सिमेंट आणून त्याला लावून घ्या, त्यावर थोडंसं पेंट करून घ्या, जेणेकरून स्वच्छ दिसणार, सुंदर दिसणार आहे. तर हे कुठं ना कुठं आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा तयार करतात आणि आपल्या घरामध्ये मग दोष उत्पन्न होतात आणि काही घराचा उद्धार होत नाही. तर अशा गोष्टी टाळायला पाहिजे. त्यामुळे घराची स्वच्छता म्हणजे बिना कामाचे कपडे, भांडे, काही वस्तू असतात, नाही तर नाही का मुलांची खेळणीसुद्धा बाया एवढे एवढे भरून भरून ठेवतात, जे काहीच कामाचे नाही आहे ते खेळणीसुद्धा, मुलं मोठं झालेले आहेत तरी ते खेळणे जपून ठेवलेले असतात. रद्दी पेपर आहे, अपेक्षेपेक्षा जास्त गेल्या वर्षीचे त्या वर्षीचे सगळे बुक्स स्टोअर करून ठेवलेले असतात. बुक्स तेवढंच ठेवायचं आहे. बुक असो किंवा आपले जे ग्रंथ असतात तेच ग्रंथ ठेवा जे तुम्ही वाचता. कधी ना कधी ते ग्रंथ वाचतात असेल तर तुम्ही त्या ग्रंथ ठेवा, नाहीतर उगं महालक्ष्मीचे जे पुस्तकं वगैरे वाटलेले असतात ते तसेच ठेवलेले असतात. तसेच सगळ्यांच्या घरात मी एवढे मोठे बघितले की 10-10 12-12 आहे, ते नका ठेवू तसं. जे ग्रंथ आपण वाचत असतो त्याच ग्रंथ आपल्या घरात असायला पाहिजे, किंवा ते आणलेले आहेत मग त्याला वाचा, नीट ठेवा. ते पुस्तक असो किंवा जे ग्रंथ आहे त्या दोन्हीच्या बाबतीत असते. नाहीतर उगाच बिनकामाचा रद्दी आपण ठेवलेला आहे, इकडे ठेवलेला आहे, खूप पसारा पसारा असतो एक जणाच्या घरी, तर तसं लक्ष्मी प्रसन्न होत नाही. त्यामुळे तुमचं मन कितीही निर्मळ असलं तरी घर निर्मळ असणं खूप चांगलं आहे ना, कारण सगळीकडे प्रत्येकजण मन तर बघणारच आहे, पण आधी घर बघणार आहे, तेव्हा घरात येतील, मग घरात आल्यावर मग तुमचं मन बघणार आहे. नाही तर घरातच खूप घाण आहे, मग आई आली तरी पण ते प्रसन्न तर होणारच नाही, उलट नाराज होऊन तुमच्या घरातून निघून जाणार आहे. तर प्लीज अशा गोष्टी करू नका. जे काही बिना कामाचे ते वस्तू आधी नेऊन बाहेर फेकून टाका, ज्याचं कामच नाही आहे. तर प्लीज एवढं एवढं काम करा. त्याला साफसफाई म्हणून असं म्हणलं जातं. जे आपण लक्ष नंतर बघू म्हणून जेव्हा वेळ नसतो, नंतर काढू म्हणून असं आपण विचार करतो, ते कपडे असो, भांडे असो, चपला असो, खेळणी असो मुलांचे, काही इलेक्ट्रॉनिक वस्तूसुद्धा पडलेले असतात की नाही ते नंतर वापरलं जाणार आहे. आता लाईटिंग वगैरे गणपतीमध्ये आहे, खराब झाले लगेच कसं डब्यात टाकून द्यायचं. ते नाही की मी नंतर वापरणार, परत वापरणार, मग ते तसेच ठेवले असतात. खराब लाईट्स वगैरे आहे, त्या सगळ्या गोष्टी, इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे एखादी, जशी आपली इस्त्री आहे, ते सगळं खराब झालेले आहेत, एखादं मोटर आहे ते खराब झालेलं आहे, तर लगे बाहेर फेकून टाका त्याला. घरात कचरा अजिबात ठेवू नका. तर हेच मला सांगायचं आहे. हे सर्वात आधी साफसफाई झाली मग त्याने काय घर सुंदर पण वाटेल, नीटनेटकं पण वाटणार नाही, घरात दोष पण राहणार नाही आणि आईसुद्धा प्रसन्न होणार नाही. आणि आईपेक्षा आधी सर्वात आधी तुम्ही प्रसन्न होणार नाही. कुठं ना कुठं आपल्याला एक वाटतं की बाबा घरातून कचरा निघून गेलेला आहे. तर या गोष्टी लक्षात द्या तुम्ही. मग स्वच्छ घरामध्ये आणि स्वच्छ मनामध्ये आईचं जे आहे स्वागत करा, त्यांची मनोभावे सेवा करा 9 दिवस. तर हीच तुमच्याकडून विनंती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.